चंद्रपुरातील शाळा अदानींकडे, शिक्षणमंत्र्यांनी सांगितलं फायदा कोणाचा, संजय राऊतांवर टीका. राज्य सरकारने महाराष्ट्रातील सहा हजार सहाशे मेगावॉट वीज पुरवठ्यासाठीचे कंत्राट अदानी समूहाला दिलं आणि यानंतर शालेय शिक्षण विभागाकडून राज्यातील शाळा अदानी समूहाला हस्तांतरित करण्यात आली. चंद्रपूरमधील माउंट कार्मेल कॉन्व्हेंट उच्च माध्यमिक शाळा अदानी समूहाकडे व्यवस्थापनासाठी देण्यात आली. यावरून विरोधकांनी राज्य सरकारवर जोरदार हल्लाबोल केला आहे. शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी यावरून महाराष्ट्र अदानींच्या घशात घालण्याचा राज्य सरकारचा डाव असल्याचा घणाघात केला आहे. आता यावरून शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी विरोधकांना उत्तर दिलं आहे. घुग्घुस येथील माउंट कार्मेल कॉन्व्हेंट उच्च माध्यमिक शाळा अदानी फाउंडेशनला देण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतला आहे. ही शाळा अदानी फाउंडेशन अहमदाबाद येथे हस्तांतरित करण्याचा प्रस्ताव राज्य सरकारच्या विचाराधीन होता. या संदर्भात तीस जून दोन हजार चोवीस रोजी शिक्षण उपसंचालक नागपूर यांच्याकडे प्रस्ताव पाठवण्यात आला होता. अवघ्या तीन महिन्यात या प्रस्तावाला राज्य सरकारने मान्यता दिली आणि शाळा अदानी फाउंडेशनकडे हस्तांतरित करण्यात आली आहे.
सर, चंद्रपूरमधली एक mount Carmel Mount Carmel convent जी शाळा आहे ती अदानी समूहाला आपण हस्तांतरित केली आहे.
सर, राज्यातले जे
याबाबत आता अनेक उलट्या सुलट्या चर्चा सुरू झालेल्या आहेत.
एक गोष्ट अशी आहे की अनेक जे उद्योग समूह आहेत त्यांनी शाळांना मदत करावी अशी अपेक्षा आहे.
काय नेमकं आहे?
त्याच्यामध्ये आमची जर आमची जी स्कीम आहे ॲडप्ट स्कूल, याच्यामध्ये आम्ही त्याचं मॅनेजमेंट ट्रान्सफर करत नाही, फक्त त्याचं इम्प्रूव्हमेंट करतो. शाळांचं जे हस्तांतरण असतं ही एक रेग्युलर प्रोसेस आहे. आम्ही कुठल्याही संस्थेने शाळा मागितल्या तर त्यांना देतो आणि ज्या ठिकाणी एखादा उद्योग येतो तिथं त्यांच्या सी एस आर खाली चांगल्या शाळा देण्याची आवश्यकता असते आणि त्याच्यासाठी काही आवश्यकता असेल हस्तांतरणाची तर त्याच्यामध्ये चुकीचं काहीच नाही. शेवटी मुलांना चांगलं शिक्षण मिळालं पाहिजे आणि शिक्षण देण्यासाठी चा खर्च करायला लागतो आणि तो खर्च जर एखादा उद्योग समूह करत असेल तर त्याच्यामध्ये चुकीचं काय असं वाटत नाही. कारण शेवटी शाळांचं जे करिक्युलम असतो ते एज्युकेशन डिपार्टमेंट ठरवत असतं, सी बी एस सीच्या संदर्भात केंद्र शासन ठरवत असतं किंवा इंटरनॅशनलच्या संदर्भात त्या त्या इन्स्टिट्यूट्स ठरवत असतात आणि त्याच्यामुळे त्याला स्टँडर्डायझेशन असतं. शिक्षणामध्ये कुठलीही कमतरता येणार नाही, पण मुलांना सुविधा ज्या अधिकच्या द्यायला लागतात त्याच्यासाठी जर कोण खर्च करायची तयारी असेल तर त्याचं स्वागतच झालं पाहिजे.
Bureau report, S B N Marathi, Chandrapur.